मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणाऱ्या अशा 5 ते 6 पिकाची आपण माहिती घेणार आहोत, ज्यामुळे मार्च महिन्यामध्ये जर आपण त्याची लागवड केली तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चांगल्यात चांगलं उत्पादन मिळण्यासाठी मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर हेल्पिंग फार्मर या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. शेतकरी मित्रांनो, जर आपण मार्च महिन्यामध्ये जर कुठल्या पिकाची लागवड करावी हा जर प्रश्न तुमच्या मनामध्ये आला असेल तर आपण त्याचबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम जे येतं की मार्च महिन्यामध्ये आपण टरबूज किंवा खरबूज या पिकाची लागवड नक्की करू शकतो. मार्च महिन्यामध्ये याची लागवड केली पाहिजे, कारण साधारणतः जर तुम्ही मार्च महिन्याची लागवड केली, साधारणतः 5-6 तारखेपर्यंत जरी लागवड तुमची झाली तर तुम्हाला हे जे उत्पादन आहे ते साधारणतः 10 मे नंतर मिळणार आहे. म्हणजे भर उन्हाळ्यामध्ये तुमचं पीक जे आहे ते काढणीस येणार आहे. त्यामुळे भावाची चिंता या ठिकाणी आपल्याला करायची नाही आहे. अतिशय चांगले चांगले भाव टरबूज आणि खरबूज या पिकाला आपल्याला मिळणार आहे. परंतु लावत असताना आपण यामध्ये कोणती व्हेरायटी लावायला पाहिजे, कोणत्या चांगल्या व्हेरायटी आहे हे देखील माहिती असणे गरजेचे आहे. तर खरबूज या पिकामध्ये आपण साधारणतः मयूर सीड कंपनीची मुस्कान नावाची व्हेरायटी लावू शकतो. त्याचबरोबर आपल्याला दुसरी व्हेरायटी लावायची असेल तर चांगली उत्पादन देणारी BSF कंपनीची मधुराजा ही देखील व्हेरायटी अतिशय चांगलं उत्पादन देणारी खरबूजची व्हेरायटी आहे. सोबतच सगळ्यात महत्त्वाची व्हेरायटी जे बऱ्याच शेतकरी बंधू याची लागवड करतात ते म्हणजे कुंदन. कुंदन देखील अतिशय चांगली व्हेरायटी आपण आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, या तीनपैकी कुठल्याही व्हेरायटीची खरबूज या पिकामध्ये तुम्ही लागवड करू शकता. त्याचबरोबर आपल्या टरबूज पिकामध्ये जर लागवड करायची असेल तर टरबूज पिकामध्ये आपल्याला तिथे पण 2-3 व्हेरायटी मी तुम्हाला सांगतो ज्या चांगल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला सागर सीड्स कंपनीची सागर किंग जे आहे ते चांगली व्हेरायटी आहे, उत्पादन देणारी व्हेरायटी आहे. BSF कंपनीची जे आहे ते मॅक्स नावाची व्हेरायटी आहे, अतिशय चांगलं उत्पादन देणारी व्हेरायटी आहे. याला कोलकाता बाजारामध्ये, दिल्ली मार्केटमध्ये चांगली मागणी असते. त्यामुळे व्यापारी जे वर्ग जो आहे तो या मॅक्स व्हेरायटीची नक्कीच मागणी शेतकरी बांधवांकडे करतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कलश कंपनीची मेलोडी हे देखील अतिशय चविष्ट आणि खायला गोड असणारी व्हेरायटी आहे, याची देखील तुम्ही लागवड नक्की करू शकता. तर त्याचबरोबर बाहुबली या देखील व्हेरायटीचा नक्कीच लागवड करू शकता. तर अशा पद्धतीने या 4 ते 5 व्हेरायटीमधून आपल्याला एक व्हेरायटी निवडायची आहे आणि आपल्या कलिंगड पिकाची लागवड जी आहे ते आपल्याला करून घ्यायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता आणखी एक आहे की आपण टरबूज खरबूज हे झालेच, परंतु 2 नंबरचं जर आपण बघितलं तर त्यामध्ये तुम्ही काकडी पिकाची देखील लागवड यामध्ये करू शकता. काकडी पीक जे आहे ते साधारणतः 45 दिवसानंतर काढणीला सुरुवात होते लागवडीपासून आणि 45 दिवसानंतर म्हणजे साधारण तुम्ही 1 मार्चला जरी याची लागवड केली तर आपल्याला तिथून 45 दिवसानंतर म्हणजेच काय तर तुम्हाला 5 ते 6 एप्रिलपासून याची माल जो आहे तो काढण्यास सुरुवात होतो. त्यामुळे काकडी पीक हे देखील अतिशय चांगलं पीक आहे. जर याची लागवड तुम्हाला करायची असेल तर नक्कीच तुम्ही काकडी पिकाची लागवड करू शकता. त्याचबरोबर याचं नियोजन जे आहे ते आपल्याला कमी नियोजन करायचं आहे, यामध्ये कुठलीच खतं लागत नाही, जास्त फवारणीची गरज पडत नाही आणि जे नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण करू शकतो. पाण्याची आवश्यकता थोडी जास्त असते, परंतु बाकी नियोजन चांगलं असते आणि आपल्या काकडी पिकाला आता उन्हाळ्यामध्ये चांगली मागणी असते, त्यामुळे काकडी पिकाचं कमी खर्चाचं पीक आहे आणि कमी कालावधीचं पीक आहे. नक्कीच तुम्ही काकडी पिकाची देखील लागवड करू शकता. बरोबर 3 नंबरचं आहे जे शेतकरी मित्रांनो ते आहे कारले. कारले पिकामध्ये आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. अतिशय चांगलं पीक आहे, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लागवडीसाठी अतिशय योग्य पीक आहे, परंतु कारलेमध्ये आपल्याला व्हायरसचा अटॅक मोठ्या प्रमाणात येतो. मोठ्या प्रमाणात जो आहे तो आपली प्लॉट जो आहे तो पिवळसर आपल्याला पडलेला दिसतो. त्यामुळे येथे एक नियोजन जर आपल्याला करायचं असेल तर व्हायरसचा अटॅक येथे जर आपण लक्ष काळजीपूर्वक त्याची फवारणी केली, चांगल्या पद्धतीने जर आपण व्यवस्थित नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला कारलेचा प्लॉट अतिशय चांगलं उत्पादन देईल आणि चांगला पैसा देखील कमवून देईल. शेतकरी मित्रांनो, 4 नंबरचं जे पीक आहे त्यामध्ये तुम्ही कोथिंबीर पिकाची लागवड अतिशय फायदेशीर आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीर मार्केटमध्ये आपल्याला कमी पाहायला मिळते आणि मागणी जास्त असते. कोथिंबीरची जी मागणी आहे ते 12 महिने ग्राहक करतो, परंतु बाजारामध्ये आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, कारण कोथिंबीरला जे आहे ते टेम्परेचर जास्त होते या दिवसामध्ये, त्यामुळे कोथिंबीरची लागवड शेतकरी टाळतात. परंतु ज्या शेतकरी बंधूंकडे जर आपल्याकडे जर एखादं सावलीचं पीक असेल, ज्यामध्ये तुम्ही पपई जर पीक असेल त्याच्यामध्ये तुम्ही याची लागवड करू शकता, ज्यामध्ये सावली त्याला मिळेल. किंवा माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता तो जो माझा संत्रा आहे तो दिसत आहे, त्यामध्ये आम्ही कोथिंबीर टाकलेली आहे, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये संत्र्यामध्ये चांगल्या पद्धतीने जे आहे ते ऊन नसते, म्हणजे सावली मेंटेन होते. त्यामुळे संत्रा पिकामध्ये आम्ही दरवर्षी कोथिंबीरची लागवड करतो आणि आम्हाला चांगला नफा देखील मिळतो. तर असे सावलीच्या ठिकाणी जर तुम्ही लागवड केली तर कोथिंबीर पिकामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन तुम्ही काढू शकता आणि मालामाल करणारं हे पीक तुम्हाला नक्कीच ठरू शकतं. मार्च महिन्यामध्ये आणखी एक शेवटचं पीक बघणार आहोत आपण, ते म्हणजे उन्हाळी टोमॅटो. उन्हाळी टोमॅटोची जर तुम्ही लागवड करत असेल तर हे देखील फायदेशीर लागवड ठरू शकतं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्यावेळी टोमॅटो काढणीला येतील तुम्हाला चांगल्या चांगल्या पैसा देणारं हे पीक आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही यामध्ये साहू नावाची जी व्हेरायटी आहे याचा वापर नक्की करू शकता. चांगल्या पद्धतीने उत्पादन देणारी ही व्हेरायटी आहे. किंवा तुम्हाला आणखी काही तुमच्या भागामध्ये ज्या व्हेरायटीची मागणी असेल तर त्या व्हेरायटीची लागवड जी आहे ती तुम्ही करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपल्याला ही जी मी 5 ते 6 तुम्हाला मालामाल करणारी पिकं सांगितली, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन तुम्ही या पिकामधून काढू शकता आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन हे करणे गरजेचे आहे. अधिक माहितीसाठी हेल्पिंग फार्मर या यूट्यूब चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती आपल्याला वेळोवेळी या चॅनलच्या माध्यमातून मिळत जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.